नंतर हा सी ग्रीन कलर कॉम्बिनेशन बघा, सी ग्रीन कलर आणि त्याला हा पण सी ग्रीन कलर आणि त्याला पण जे बॉर्डर जे आहे ते ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन, ही पण डिफरंट कॉम्बिनेशन मध्ये बघा तुम्ही. आणि या साडीची प्राइस पण सेम आहे. आता जो पॅटर्न दाखवतोय सेम प्राइस मध्ये फक्त 1850 रुपये. तुम्हाला आवडते ना नक्की ते पण कमेंट करा. हा जो कलर आहे हा आणि याचा पॅटर्न पण थोडा डिफरंट पॅटर्न मध्ये आणि पदर पण एकदम डिफरंट आहे. हे कॉपर आणि येलो शेड मिक्स मध्ये बघा तुम्ही. पदर जर कधी बघत असाल तर पदर जो आहे तो येलो शेड मध्ये आणि पल्लू जो आहे तो कॉपर डिझाईन मध्ये. आणि सेम प्रत्येकाला तुम्ही जर कधी बॉर्डर बघितले, बॉर्डर पण डिफरंट आहे ना. आणि डिझायनर ब्लाउज पीस मध्ये येणार बघा. आणि डिझायनर ब्लाउज पीसला सुद्धा म्हणजे जे एम्बॉईज जे बॉर्डर असतं तसं एम्बॉईज बॉर्डर येणार, Butti येणार स्टारची. आणि त्याला पण जे बॉर्डर जे आहे बॉर्डर सुद्धा जसं मोरज येणार, जसं ब्रॉकेट पॅटर्न मी तुम्हाला आता दाखवलं सेम बॉर्डरचा जो फील आहे तसंच Paithani म्हणजे जे काठ असतात तसं काठाला येणार, बघू शकता तुम्ही. सेम प्राइस मध्ये 1850 रुपये. प्रत्येक काहींना जे ब्लाउज पीस आहे तो रनिंग ब्लाउज पीस आहे आणि याला जे आहे हा एम्बॉईज ब्लाउज पीस मध्ये जसं एम्बॉईज जे Butti असतात म्हणजे एम्ब्रॉयडरी वगैरे असतं, एम्बॉईज एकदम डिफरंट असतं, म्हणजे ते बलाटन पॅटर्न मध्ये असतं. तर तसा हा एम्बॉईज ब्रॉकेट मध्ये येणार. तुम्ही बघा की एकदम शाईन करणारा कलर्स आणि एकदम उठावदार दिसणारा. आणि सेम साडीची प्राइस आहे फक्त 1850 रुपये.